हे शेवटचं आंदोलन असेल आणि यानंतर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्हाला बोंबलत बसावं लागल. manoj jarange पाटलांनी पुन्हा उपसलंय उपोषणाचं हत्यार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आणि त्याच्यानंतर बोंबलायचं नाही आणि मग मात्र माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही. तुम्ही जर बोंबललात, राजकीय भाषा बोलायला लागले, निवडणूक लढवायचं म्हणायला लागले किंवा पाडापाडी करायचं म्हणायला लागले, त्याच्यानंतर माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही.
manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील यांनी काल मध्यरात्री उपोषणाला सुरुवात केली असून सरकारला निर्वाणीचा इशारा सुद्धा दिलाय. सरकारची डोकेदुखी आता वाढणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यातील अंतरवली सराटी इथं उपोषण करायला सुरुवात केली आहे. मध्यरात्रीपासून जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली असून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी त्यांची आग्रही मागणी आहे. याच मागणीला धरून जरांगे पाटील अंतरवली सराटीत उपोषणाला बसले आहेत. मात्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्यावर आपण सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून उपोषणाला सुरुवात करणार आहोत अशी घोषणा जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी केली होती आणि
की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाहीये, राजकारणाचा एकही शब्द आम्ही बोलणार नाही, पण आमच्या अंमलबजावण्या करा.
त्याच घोषणेनुसार आणि त्याच घोषणेनुसार जरांगे पाटील मध्यरात्री उपोषणाला बसले आहेत. ती सुरुवात सुद्धा झाली आहे. सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय. पुन्हा आमच्या नावानं बोंबलत बसायचं नाही. सरकारला आम्ही शेवटची संधी देत आहोत. जर आता मागण्या मान्य झाल्या नाही तर नंतर काही बोलून उपयोग नाही असा इशारा थेट जरांगे पाटलांनी सरकारला दिल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांनी ह्या उपोषणाला बसण्या अगोदर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी स्पष्ट केल्या. पुन्हा एकदा ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा उलगडा जरांगे पाटलांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला होता. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला निवडणूक सुद्धा लढवायची नाही, आमचं ध्येय फक्त आहे आरक्षण, आम्हाला आरक्षण देऊन टाका आणि विषय संपवा अशा पद्धतीनं जरांगे पाटील या पत्रकार परिषदेमध्ये बोलता आहेत. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारण नकोय, आम्हाला निवडणुका सुद्धा नकोय. तुम्ही म्हणता राजकीय भाषा बोलायला लागला, तुम्ही म्हणता उपोषणाला राजकीय वरण उपोषणाला राजकीय वळण मिळायला लागलाय. मात्र हे सगळं जरी असलं तरी आमच्या समोर पर्याय काय तुम्ही सांगा. जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर मग मात्र आम्हाला राजकीय भूमिका घ्यावा लागेल, वेगवेगळे डावपेच टाकावे लागतील, निवडणुका सुद्धा लढवून स्वतः आरक्षण देणार बनावं लागेल. अशा पद्धतीची थेट भूमिका जरांगे पाटलांनी या, या पत्रकार परिषदेमध्ये मांडल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर जरांगे पाटलांनी यावेळी हे सुद्धा स्पष्ट केलं की हे आंदोलन जे आहे तर हे शेवटचं उपोषण असणार आहे. जरांगे पाटलांनी हे सुद्धा स्पष्ट केलंय की जर का त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही आता या उपोषणाच्या दरम्यान तर सर्व घटना ज्या भविष्यात घडतील त्याला सरकार जबाबदार असेल. हे शेवटचं आंदोलन असेल आणि नंतर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्हाला बोंबलत बसावा लागेल असा हल्ला बोल त्यांनी सरकार विरोधात केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा नव्यानं सरकारला संधी दिली, हे शेवटचं उपोषण आम्ही करतो आहे, या उपोषणावरती तोडगा काढा, आमच्या मागण्या मान्य करा आणि आमचा विषय संपवून टाका, अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. आणि ही शेवटची संधी सरकारला असणार आहे, हे शेवटचं उपोषण असणार आहे, हे सुद्धा जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जर का या उपोषणाच्या दरम्यान मार्ग काढला गेला नाही तर भविष्यातल्या ज्या सगळ्या घटना घडतील, जो राडा घडेल, विधानसभा निवडणुकीच्या मैदानात जो गोंधळ होईल, त्या सगळ्या घटनांना जबाबदार हे सरकार असेल. हे शेवटचं आंदोलन असेल आणि नंतर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्हाला बोंबलत बसावं लागल, अशा पद्धतीनं जरांगे पाटलांना भूमिका घेतली आहे. मात्र सतरा सप्टेंबरच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील उपोषणाला बसल्याचं पाहायला मिळतंय. मध्यरात्री, काल मध्यरात्री जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि उपोषणाला सुरुवात झाली आहे. आता सरकार या सगळ्या गोष्टींना कसं सोडवतंय, हा उलगडा किंवा हा प्रश्न कसा सोडवण्याचा प्रयत्न करतंय हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.